नमस्कार शेतकरी मित्रांनो, श्री साई डेअरी खरेदी विक्री या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. समोरील म्हैस बघू शकता मित्रांनो, चौथ्या वेताची म्हैस आहे. म्हशीची किंमत सांगायला शेतकरी 1,10,000 रुपये सांगतायत, पण म्हैस एकदम 90,000 रुपयापर्यंत म्हैस मिळेल आपल्याला. म्हैस मागच्या झोप्याला 13 ते 14 लिटरच्या आसपास पिळलेली आहे. एकदम प्युअर मुर्रा आहे मित्रांनो. चौथ्या वेताची म्हैस आहे ही. समोरील ही म्हैस बघू शकता, एकदम हरियाणा पारडी मित्रांनो. दुसऱ्या वेताची म्हैस आहे. हिचे सांगायला 1,10,000 रुपये आहेत मित्रांनो. 1,05,000 रुपयेपर्यंत हिचा सौदा होईल. अंगाच्या आणि सडाच्या बोलीत 100%. जरा जर काही प्रॉब्लेम निघाला तर नंतर तुम्हाला म्हैस 100% बदलून मिळेल, ही गॅरंटी राहील. समोरील ही म्हैस पाहू शकता मित्रांनो, एकदम हायसा मुर्रा मसा मुर्रा क्वालिटीची म्हैस आहे. पाहू शकता, म्हैस 15 ते 16 लिटरच्या आसपास दूध देण्याची कॅपॅसिटी आहे. ही म्हैस तिसऱ्या वेताची आहे. पाहू शकता, एकदम कंडिशनमध्ये चार जागी चार सडा आहेत. एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे. ही म्हैस पाहू शकता मित्रांनो. ही म्हैस पाहू शकता मित्रांनो, लहान मापाची म्हैस आहे. एक 15 ते 20 दिवस टाइम आहे हिला. मुर्रा मसान क्वालिटीच्या म्हशी आहेत. सगळा माल गॅरंटेड आहे मित्रांनो. सगळा गोठ्यामधील पिळेल माल आहे. ही म्हैस पाहू शकता मित्रांनो, सांगायला हिची किंमत 1,20,000 रुपये आहे, पण 1,10,000च्या आसपास म्हशीचा सौदा होईल. म्हैस खात्रीशीर गॅरंटेड शेतकऱ्यांनी पिळलेली आहे. अशाच खात्रीशीर म्हशी घेण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर एकदा अवश्य संपर्क करा मित्रांनो. ही पण म्हैस पाहू शकता मित्रांनो, गाभण आहे. 13 ते 14 लिटर देण्याची जी कॅपॅसिटी आहे. मसान क्वालिटीची म्हैस आहे, चौथ्या वेताची आहे. पाहू शकता हिच्या कासाची कंडिशन.
आमचं काय आज.